नमस्कार, sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण खूप अशी मस्त हे बघा किती गावरान वांगे आहे आणि ह्या वांग्याची आज गावाकडल्या पद्धतीने खूप अशी साधी सिंपल काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे. तर बघा 3 कांदे मी गॅसवरती भाजून घेतले, पावशेर वांगे घेतले आणि खूप असे मस्त वांगे, 2 टमाटे आणि 3-4 कांदे बारीक चिरून घेतले आणि मसाला घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये म्हणशाल तर शेंगदाणे, डाळ, धनं, खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे आणि सगळं एकत्र गॅसवरती भाजून घेतलं आहे. कढईमधले तेल घेतलं आहे, तेल तापल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि हा जो कांदा आहे ना तो चॉपरने बारीक केला आणि बघा किती मस्त असा दिसतोय ना. आणि कांदा चांगला असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त पण लई परतायची गरज नाही, कारण खूप असा मस्त बारीक कांदा चिरलेला आहे त्यामुळे तो लगेच बारीक होतो. आणि खूप अशी simple recipe आहे आणि एकदम झटकाफट काळा मसाल्याची recipe होती. नक्की करून बघा तुम्ही ह्या पद्धतीनं आणि तुम्ही पण अशीच करतात का नक्की कमेंट करून सांगा. मी बघा चांगला कांदा परतू परतू घेत आहे मी यामध्ये अशा प्रकारे. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला टमाटो टाकलेला आहे मी आणि तो पण बघा असं परतून घेत आहे. टमाटर आपलं चांगलं परतत आहे. हे बघा कांदा आणि टमाटर चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपल्याला ग्रेव्ही करायची गरज नाही अजिबात, कारण हे इतकं बारीक चिरलेलं आहे का बस त्यावरती झाकण ठेवलं 1 मिनटं. आणि हे बघा तोपर्यंत सगळा मसाला मिक्सरमधून काढून घेतला आणि त्या मसाल्यामध्येच मी थोडीशी हळद टाकलेली आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर, थोडंसं आम्हाला झणझणीत हवं आहे तर थोडंसं जास्त टाकले, तुम्ही जरा जपून टाका म्हणजे कमी टाका प्रमाणात. आणि मटण मसाला टाकलेला आहे आणि मटण मसाल्यामुळं काय होतं माहिती आहे का, काळा मसाल्याच्या भाजीला खूप अशी मस्त टेस्ट येते. याच्याऐवजी तुमच्या घरात जो मसाला असेल तो तुम्ही टाका. आणि हे बघा कांदा आपला चांगला असा नाही का एकदम मस्त परतला आहे. आणि आता हे बघा एकदम बारीक कांदा चिरलेला असल्यामुळे पटकन असं परतला आणि खूप असं मस्त त्याला तेल पण सुटलेलं आहे बघा. आणि आता त्यात चिरलेले वांगे आहेत ना ते टाकले ह्या बघा. आणि ह्या पद्धतीनं वांगे मी चिरून घेतलेले. चवीनुसार मीठ टाकले वांग्याला. आणि असं जर फोडीला मीठ टाकलं ना तर फोडी काय होतात पानचट लागत नाही खायला, खूप असे चवदार लागतात. आणि पुन्हा चांगलं परतून घेते त्याला फोडींना. आणि आता यामध्ये का मसाला आपण जो काळा मसाला काढलेला आहे ना तो टाकणार आहे. हे बघा, कारण त्यात सगळं टाकलेलं होतं आपण सामान. आणि आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि याच्यात सगळं मटेरियल हळद वगैरे सगळं टाकलेलं बघा थोडंसं परतलं का की खूप असा मस्त कलर होणार आहे भाजीचा.
खूप असा मस्त मसाला आपला आता परतलाय आणि असं नाही का कलर पण बघा मस्त आलेला आहे, तरी पण दिसते आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे थोडंसं. आणि ही वांग्याची भाजी खरंच खूप अशी मस्त झाली आणि इतकी झटपट होती का बस, सगळ्यांना पण आवडली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला काळ्या मसाल्याची भाजी पातळ करायची आहे. तर मला जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी टाकणार आहे आणि कारण वांगं पण आपल्याला शिजवायचं आहे, तर 1-1.5 तांब्या पाणी मी टाकलेलं आहे. आणि हे बघा चांगलं मिक्स पण करून घेते मी मसाला त्या पाण्यामध्ये. खूप अशी मस्त ही भाजी होती. हे बघा इतकं केलेलं आहे, तुम्हाला जशी हवी तेवढी तुम्ही करा. तर बघा माझी कढाई छोटी आहे तर इतकी भाजी मी केलेली आहे आणि खूप अशी असतं मस्त. आता हिला उकळी येऊ देऊन कमी गॅसवर झाकण ठेवू. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, वरून मीठ जरा कमी जपूनच टाकायचे आपल्याला आता. आणि कोथिंबीर टाकली आणि बघा किती मस्त भाजी आपली दिसते. आणि आता हिला उकळी येऊ देऊ आणि मग ताटामध्ये सर्व करू. आणि आजचा तुम्हाला ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा. आणि बघा ताटामध्ये आता भाजी मी सर्व केली आहे आणि कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आणि जेवढी दिसायला भारी दिसते ना तेवढीच खायला पण चवदार झाली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.